तुम्ही कधी स्वर्गीय माता बद्दल ऐकले आहे का? बायबल परमेश्वराबद्दल साक्ष देणारे पुस्तक आहे. हे आमच्या स्वर्गातील पित्या. येशूने आपल्याला पिता परमेश्वराच्या अस्तित्वाबद्दल शिकवले. प्रेषित पौलाने आपल्याला शिकवले की माता परमेश्वराचे अस्तित्व आहे. वर असलेली यरुशलेम स्वतंत्र असून ती आपली माता आहे. निसर्गाच्या तत्वाद्वारे देखील आपण समजू शकतो की माता परमेश्वराचे अस्तित्व आहे. गोड सुगंध आणि रंगाची फुले, आकाशाकडे सरळ उभी हिरवीगार झाडे, जंगलाचा राजा सिंह, आकाशाचा राजा गरुड, समुद्राची लोकप्रिय प्रतिमा उष्णकटिबंधीय मासा आणि गोंडस बाळ. सर्वांना त्यांच्या माताद्वारे जीवन दिले जाते. मग आपल्याला आत्मिक जीवन कोण देणार? जसे सर्व सजीवांना त्यांच्या माताकडून जीवन दिले जाते, तसेच आत्मिक जीवन माता परमेश्वर कडून दिले जाते. आत्मा व वधू म्हणतात, ये, ऐकणाराही म्हणो, ये, आणि तान्हेला येवो. ज्याला पाहिजे तो जीवनाचे पाणी फुकट घेवो.